सर्व बहिणी आणि भावांनो, प्रेमगीतं गायलीत तुम्ही, त्यामागे कोणातरी आशीर्वाद लागतो, आई वडिलांचा, देवाचा, बाप्पाचा. पाहू. माझ्या कवितेचं नाव आहे धावत या गुरुदत्ता. संकट समयी कुणी नाही रे, नाही रे, नाही रे. संकट समयी कुणी नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे. धावत या गुरुदत्ता अवधूता, धावत या हो गुरुदत्ता अवधूता, धावत या हो गुरुदत्ता. सर्व दुःख स्वतः घेशी, सर्व दुःख स्वतः घेशी, जनता जनार्दनी मुक्त करशी, भक्त जनार्दनी मुक्त करशी. आम्हा त्याची जाणीव नसता नसता नसता, धावत या गुरुदत्ता अवधूता, धावत या हो गुरुदत्ता. गुरु तुम्ही आम्हा मिळता, गुरु तुम्ही आम्हा मिळता, भाग्यवान आम्ही होता, भाग्यवान आम्ही होता. संकट अमुचे दूर करण्या करण्या, धावत या गुरुदत्ता अवधूता, धावत या हो गुरुदत्ता. शिष्यांना तुमची आठवण होता, शिष्यांना तुमची आठवण येता, आनंद अश्रू नयनी दिसता, आनंद अश्रू नयनी दिसता. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ फेरी करता, धावत या गुरुदत्ता अवधूता, धावत या ओ गुरुदत्ता. संकट समयी कुणी नाही रे, नाही रे, नाही रे, धावत या गुरुदत्ता अवधूता, धावत या ओ, धावत या ओ, धावत या गुरुदत्ता, गुरुदत्ता, गुरुदत्ता.